नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं The Shubh Bol या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की येत्या काही वर्षांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या खाणार आहे? हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. आज आपण AIच्या जगात नोकरीच्या कोणत्या संधी आहेत आणि भविष्यात आपल्याला कोणती आव्हानं येऊ शकतात यावर सविस्तर बोलणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर AI, artificial intelligence म्हणजे यंत्राला माणसासारखं विचार करायला आणि निर्णय घ्यायला शिकवणं. उदाहरणार्थ, तुम्ही गुगल मॅप्स वापरता. ते तुम्हाला कमीत कमी वेळेत ट्रॅफिक टाळून मार्ग दाखवतं. ते AI वापरून डेटाचे विश्लेषण करतं. तुम्ही अमेझॉनवर एखादी वस्तू पाहिली की तुम्हाला तशाच प्रकारच्या इतर वस्तू दिसतात. हे देखील AI मुळेच शक्य आहे. थोडक्यात, AI तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. महत्वाचा प्रश्न, AI मुळे नोकऱ्या जाणार की नव्या संधी निर्माण होणार? उत्तर दोन्ही आहे. पण सत्य हे आहे की AI अनेक नवीन नोकऱ्या आणि करिअरच्या संधी निर्माण करत आहे. या काही प्रमुख संधी आहेत, त्या म्हणजे AI आणि मशीन लर्निंग तज्ज्ञ. या क्षेत्रात डेटावर काम करणारे, अल्गोरिदम्स बनवणारे आणि AI models तयार करणारे तज्ज्ञ लागतात. दुसरं आहे डेटा सायंटिस्ट. कंपन्यांकडे असणाऱ्या डेटाचे विश्लेषण करून त्यातून उपयुक्त माहिती काढणारे तज्ज्ञ. तिसरं आहे AI नैतिकता तज्ज्ञ, म्हणजेच AI प्रणाली योग्य आहेत की नाही, त्यातून कोणावर अन्याय तर होणार नाही ना, हे तपासणारे तज्ज्ञ. त्यानंतर जी संधी आहे ती आहे प्रॉम्प्ट इंजिनियर, म्हणजेच AI मॉडेल्सना योग्य प्रकारे प्रश्न विचारून हवी ती माहिती मिळवणारे लोक. हे एक नवीन आणि खूप लोकप्रिय क्षेत्र आहे. त्यानंतर येतं AI संचालित ग्राहक सेवा, like AI powered customer services, म्हणजे चॅटबॉट्स आणि व्हर्च्युअल असिस्टंट्सची वाढ झाल्यामुळे या क्षेत्राला नवीन दिशा मिळाली आहे. या संधी फक्त टेक कंपन्यांमध्येच नाहीत, तर आरोग्य सेवा, शेती, शिक्षण, मार्केटिंग अशा अनेक क्षेत्रात आहे. आता आपण दुसऱ्या बाजूचा विचार करूया. कोणत्या नोकऱ्यांवर AIचा थेट परिणाम होऊ शकतो? कोणत्याही कामामध्ये जर वारंवार, रिपीटेबल आणि नियमित, प्रेडिक्टेबल क्रिया असतील, तर त्या कामाची जागा AI 100% घेऊ शकतो. उदाहरणार्थ डेटा एंट्री. AI काही सेकंदात मोठ्या प्रमाणात डेटाची एंट्री करू शकतो. त्याच्यानंतर सिंपल अकाउंटिंग, म्हणजे साधे आकडेमोडी करणारे काम. त्यानंतर ग्राहक सेवा, सोप्या प्रश्नांची उत्तरे देणारे कस्टमर सर्व्हिसेसचे. याचा अर्थ असा नाही की या नोकऱ्या पूर्णपणे नाहीशा होतील, तर या कामांचे स्वरूप बदलेल. तुम्हाला AIचा वापर करून अधिक प्रगत कामे करावी लागतील. AI हे एक साधन आहे. ते तुमच्या कामाला मदत करण्यासाठी आहे, तुमच्या कामाची जागा घेण्यासाठी नाही. तर मग भविष्यात यशस्वी होण्यासाठी काय करायला हवं?
तर AI ला शिका. पहिलं म्हणजे AI म्हणजे काय, ते कसे काम करते हे समजून घ्या. तुमच्या कामात AI टूल्सचा वापर कसा करता येईल हे सृजनशील म्हणजे क्रिएटिव्ह आणि गंभीर विचार, क्रिटिकल थिंकिंग विकसित करा. ज्या कामांमध्ये सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी, भावनिक बुद्धिमत्ता आणि गंभीर विचार करण्याची गरज आहे, ती कामे AI करू शकत नाही. म्हणूनच या कौशल्यांवर लक्ष द्या. नवीन कौशल्य कायम शिकत राहा. म्हणजे तंत्रज्ञान वेगाने बदलत आहे, म्हणून नवीन गोष्ट शिकण्याची आणि स्वतःला सतत अपडेट ठेवण्याची सवय लावा. पासून घाबरू नका. AI हे एक साधन आहे जे तुम्हाला कामाची गती वाढवते. तुम्ही जे काही काम करत आहात त्यात AI चा वापर करायला शिका. तुम्ही जर AI ला तुमचं मदतनीस मानलं, असिस्टंट मानलं, तर तुम्ही भविष्यात नक्कीच यशस्वी व्हाल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? AI बद्दल तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या The Shubh Bol या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.